नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर गणेश शिंदे. आज आपल्याला एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो आहे. आरोग्य विभागामार्फत पदभरती संदर्भामध्ये एक परिपत्रक काढले गेले महाराष्ट्र शासनामार्फत आणि या पदभरतीच्या संदर्भात असं सांगितलं जात आहे की येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये आरोग्य विभागामार्फत मोठी ही पदभरती ही केली जाणार आहे. आणि सध्याच्या स्थितीमध्ये आचारसंहिता ही लागू असल्याने, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू असल्याने या वेळेला कोणत्याही सरळ सेवेच्या जाहिराती या प्रसिद्ध होत नसल्या तरी येणाऱ्या कालावधी म्हणजे आचारसंहिता संपता क्षणी पहिलं काम म्हणजे काय, या जाहिराती चालू होणार आहेत. आणि या जाहिराती कोणत्या असणार आहेत? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य विभागाची भरती असणार आहे, तलाठी भरती असणार आहे, पोलीस भरती असणार आहे, मनपाच्या भरती असणार आहे, अशा वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून पदभरतींच्या जाहिराती या चालू होणार आहेत. आणि ह्या इतक्या प्रचंड प्रमाणात असणार आहे की ते आपल्याला या संधीचं सोनं करण्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये संधीही उपलब्ध होणार आहे. आता ह्या संधीचं सोनं करायचं असेल तर करिअर ऑर्बिटच्या यूट्यूब चॅनल चॅनलवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्याला जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला इत्थंभूत स्वरूपामध्ये अपडेट या सरळ सेवेच्या संदर्भात असेल किंवा प-, स्पर्धा परीक्षा संदर्भामध्ये आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहेत. या संदर्भामध्ये अधिक माहिती जी आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आरोग्य विभागामार्फत जी भरती होणार आहे दोन हजार पंचवीसची, या संदर्भामध्ये Career Orbit Academy यांनी ही बॅच सुरू केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे आणि या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे काय असणार आहे, अनलिमिटेड स्वरूपामध्ये वॉच टाईम असणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या अभ्यासाचा गती जी आहे या अभ्यासाच्या गतीनुसार तुम्हाला अनलिमिटेड स्वरूपामध्ये Career Orbit Academy तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम देतोय. म्हणजे तुम्हाला प्रत्येक मुद्दा व्यवस्थित डोक्यामध्ये फिट होईल याची पूर्ण श-, शाश्वती घेत आहे. यानंतर मॉक टेस्ट सिरीज आपण स-, देणार आहोत. म्हणजे काय, मॉक टेस्ट सिरीजच्या अंतर्गत आपला झालेला अभ्यास किती परफेक्ट आहे हे चेक करण्यासाठी आपल्याला मॉक टेस्ट असणार आहे. या व्यतिरिक्त पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स असणार आहे. आरोग्य भरती संदर्भामध्ये आपल्याला जेवढी नोट्सची गरज आहे या सगळ्या नोट्स आपल्याला या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत, जेणेकरून आपलं यश यामध्ये शंभर टक्के या असणार आहे. यानंतर व्हॅलिडिटी, या पूर्ण कोर्सची व्हॅलिडिटी ही एक वर्षाची असणार आहे. म्हणजे एक वर्षापर्यंत आरोग्य भरती, आरोग्य सेवा सेवेची जेवढ्या भरती निघतील या सगळ्यांसाठी तुम्हाला ही बॅच ही अतिशय उपयुक्त ही ठरणार आहे. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब काय आहे की आपली फक्त सहाशे नव्याण्णवमध्ये आरोग्य विभागाची भरतीची जी बॅच आहे लाईव्ह अँड रेकॉर्डेड ही तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि ह्या बॅचचं सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट काय, तुम्हाला डाऊट सेशनसुद्धा उपलब्ध होणार आहेत. आठवड्यातून एक दिवस तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील या प्रश्नांना सोडवण्याचं काम हे करिअर ऑर्बिट टीम जी आहे ती करणार आहे, जेणेकरून तुमचे पूर्ण प्रश्न, तुमच्या शंका कुशंका या माध्यमातून दूर केल्या जाणार आहे आणि यासोबतच तज्ज्ञ शिक्षकसुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. यासोबतच अजून महत्त्वपूर्ण बाब आहे ती म्हणजे काय, मेंटॉरिंग. तुम्हाला परीक्षेमध्ये भीती वाटते, तुम्हाला परीक्षा संदर्भामध्ये परीक्षा देत असताना काही गोंधळाची स्थिती निर्माण होते किंवा अभ्यासाताना अभ्यासाची इच्छा होत नाही, यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी सुद्धा करिअर ऑर्बिट टीम ही आपल्यासोबत उभी असणार आहे. हे सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब या ठिकाणी असणार आहे. आता ह्या आरोग्य विभागामार्फत जे परिपत्रक जाहीर केलं गेलं आहे, हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत याचा सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप, हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे सहा च्या माध्यमातून हे परिपत्रक साड काढलं गेलं आहे. आणि ह्या परि परिपत्रकामध्ये विषय सांगितला आहे, मंजूर भरलेली व रिक्त पदांची माहिती त्वरित सादर करण्यासंदर्भामध्ये सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे लवकरात लवकर यांची पदासंदर्भात माहिती कळवण्याबाबत सांगितले आहे. याविषयी आरोग्य पर्यवेक्षक असेल, आरोग्य निरीक्षक असेल, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी असेल, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असेल, गट क संवर्ग यांची राज्यस्तर व जिल्हास्तर निकाय मंजूर भरलेली रिक्त पदांची माहिती स्वतंत्र सादर सादर करण्याबाबत कळवलेले आहे. ऑलरेडी या संदर्भात पदभरती काढायची आहे हे ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांची राज्यस्तर जिल्हास्तर निकाय मंजूर भरलेली व रिक्त पदांची एकत्रित माहिती स्वाक्षरीसह मेलच्या माध्यमातून त्वरित मागवली गेलेली आहे. कोणता? मेलच्या माध्यमातून, ईमेलवरनं. म्हणजे काय, हार्ड कॉपी पोहोचण्याला वेळ लागतो, आठ दहा दिवस लागतो. आठ दहा दिवसाचा आम्हाला वेळ नाही, आम्हाला त्वरित ही आरोग्य विभाग भरती आहे या संदर्भात समजावं आणि जी काही हार्ड कॉपीची प्रोसिजर आहे ती होईल हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं आहे. याचं नंदकुमार गवळी जे आहे नवाळी या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये परिपत्रक हे काढलेलं आहे. म्हणजे काय, येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला आरोग्य विभागामध्ये मोठी पदभरती ही दिसून येणार आहे. या व्यतिरिक्त संपूर्ण सरळ सेवा भरती बॅच दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भामध्ये म्हणजे जेवढ्या भरती सुरू होणार आहेत या सगळ्यांना जर आपण एकत्रितरित्या अभ्यास करायला लागलो तर त्या संदर्भामध्ये करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून आपण काय केलेलं आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड जी बॅच आहे ते आपण सुरू करतोय. यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान या सर्व विषयांचा यामध्ये समावेश असणार आहे. यामध्ये पदभरती म्हणजे तलाठी भरती, ग्रामसेवक, नगर परिषद, महानगरपालिका, कृषी विभाग, पोलीस भरती, वन विभाग, आरोग्य विभाग व इतर सर्व सरळ सेवा या एकत्रितरित्या यामध्ये समाविष्ट असणार आहे. यामध्ये M P S C, T C S, I B P S pattern नुसार ही पदभरती ही केली जाणार आहे. आणि याचं वैशिष्ट्य सुद्धा काय आहे, अनलिमिटेड स्वरूपामध्ये स्वरूपामध्ये वॉच टाईम असणार आहे, मॉक टेस्ट सिरीज असणार आहे, पी डी एफ नोट्स उपलब्ध असणार आहे, व्हॅलिडिटी एक वर्षाची व्हॅलिडिटी या ठिकाणी असणार आहे आणि मागील वर्षाच्या प्रश्नांचा सराव आपल्याला या ठिकाणी करून घेतला जाणार आहे. आणि हे सर्व प्रोसेस ही कितीमध्ये होणार आहे? केवळ नऊशे नव्याण्णवमध्ये आपल्याला ही जाहिरात म्हणजे ह्या ही बॅच आपल्याला उपलब्ध होणार आहे एक वर्षासाठी. त्यामुळे ही आपल्याला एक सुवर्ण संधी आहे. कोणत्या न कोणत्या सरळ सेवेच्या माध्यमातून आपण प्रशासनाच्या पदावरती पोहोचायचं, ही संधी आपल्याला या करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. आणि आरोग्य सेवेच्या संदर्भामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये जे व्हिडिओ येणार आहेत यामध्ये पदनिहाय माहिती जी आहे ही आपल्याला उपलब्ध करून दिली जाणार आहे. पात्रता काय असणार आहे, परीक्षा पॅटर्न काय असणार आहे आणि निवड प्रक्रिया कशा स्वरूपात असणार आहे आणि जाहिरातीचं अपडेशन जे असेल या स्वरूपामधली प्रत्येक माहिती आपल्यासमोर उपलब्ध ही करू दिली जाणार आहे. त्यामुळे करिअर ऑर्बिट अकॅडमीचं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनल जे आहे करिअर ऑर्बिटचं त्यालासुद्धा आपल्याला जॉईन करायचं आहे आणि फॉलो करायचं आहे. आणि खाली दिलेल्या नंबरवरती काही अडचण असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. Thank you.